नमस्कार मंडळी, कशा आहात? आणि एक माझ्या छोट्याशा व्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे rajshri 1986 या चॅनलमध्ये. तर बघा, आज थोडं लेटच उठले, शॉपला सुट्टी होते, तब्येत थोडी बरी नव्हती म्हणून लेट उठले. आणि म्हटलं आज काय तर आपण शॉपला सुट्टी आणि घरी आहे म्हटलं तर पोरांना काय तर नवीन करून घालूया, त्यासाठी म्हटलं पुरीचा आज बेत बनवूया. तर बघा, पुरीसाठी पीठ मळायला घेतली मी आणि चहा पहिला केला. उठल्या उठल्या चहा लागतो. आणि ह्या पिठाचं मैद्याचं मी काय केलं ते नंतर व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता. काल बाजार आणला, बाजारात भाजीपाला आता भरपूर येतात ना, त्यामुळे म्हटलं सीझन वाईज आपण खाऊया. नंतर त्याच मैद्याचं मी काय केले ते पाहू शकताय. त्यात मैद्यात थोडं मीठ, जिरं आणि तीळ घालून मळून घेतलं आणि घट्ट मळून घ्यायचं, कारण त्याचं मी नंतर काय बनवणार आहे ते व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकताय. एकदम घट्ट म्हणजे घट्ट मळायचं आणि मळून असं आहे बघा, एवढं घट्ट मळून ठेवायचं. नंतर नाही म्हणलं तर 15-20 मिनिटं आपण त्याला ठेवूया. नंतर कढईमध्ये तेल घेतलं, तेलात जिरे मोहरी टाकली. इकडं पुऱ्यासाठी पीठ मळून घेतलेलं आणि त्याच ह्याच्यात दुसरं पण पीठ मळून घेतलेलं. कढईत तेल गरम झाल्यावर त्यात जिरे मोहरी टाकली. डाळ ठेवलेली बाजूला, त्या डाळीची आमटी करायची म्हणून डाळ भिजवून ठेवलेली. आणि इथं बटाट्याच्या भाजीची सगळी तयारी ऑलरेडी करून घेतलेली होती. नंतर त्याला फोडणी देताना आपल्याला बरं पडते. तर नंतर बघा, कढईत त्याच कढईत कांदा, कढीपत्ता, मिरची हे सगळं घालून थोडंसं लालसर होऊसपर्यंत आपण भाजू घ्या. हे बघा, आलं लसूण पेस्ट मी घातलेलं आहे, कारण आता आलं आणि लसणाची पेस्टच बाजारात खूप उपलब्ध असतात, तेच आपल्याला परवडते. लसूण महाग झाल्यामुळे आपण काय त्याचे पेस्ट करून ठेवत नाही. नंतर थोडं मीठ टाकलं, कारण मीठ टाकल्यावर लवकर कांदा भाजतो, त्यामुळे मीठ. नंतर थोडीशी हळद टाकून घ्यायची. आणि हे पाहू शकता तुम्ही, साईडला मी शाईचं बॅटर बाहेर काढून ठेवलेले. नंतर म्हटलं लोणी काढायला बरे पडेल आपल्याला. इकडं बटाटा घालून हलवून घेतला, दोन्हीकडं पण हात चालू होतो. पुन्हा म्हटले साहेब आमचे दे, मी जरा मशीन चालवतो, कसं चालवतात बघते. मग पहिल्यांदाच आमच्या साहेबांनी मशीन हातात घेतलेली, त्यांना शिकवायचं पण काम चालू होतं माझं. आणि इकडं बटाटासुद्धा भाजी हलवायचं, दोन्हीकडे पण काम चालू होतं. हे बघा, आपल्या ग्राइंडर मशीननं कसं लोणी पटदिशी निघते. तुम्ही कशानं काढताय लोणी मला कमेंटमध्ये नक्की सांगा. मी तर ग्राइंडर मशीननं काढते, कारण ग्राइंडर मशीननं लवकर लोणी निघतो. बघा, माझे साहेबसुद्धा थोडेफार मला मदत करतात कामात. आणि फायनली असं लोणी निघालेलं आहे आपलं. हे बघा, बघू शकता तुम्ही.
यात काही गार पाणी वगैरे, बर्फ वगैरे काहीच घातलं नाही, साधं पाणी थोडं घातलं. आणि ते ग्राइंडर मशीन आपोआप चालू केले की लोणी निघतेच. आणि इकडे बटाट्याची भाजी आपली तयार झालेली आहे. आणि तुम्ही हे बघू शकताय की मी त्या मैद्याचं काय केलं. तर आता कसं असते, पोरांना आपल्या घरी काय तर खायला लागते, खरं बेकरीचं पदार्थ आपल्या घरी चालत नाही. एका हातात मोबाईल होता आणि एका हाताने माझं काम चालू होतं, त्यामुळे हे असं कापणी चालू होती, कारण एका हाताने मी व्हिडिओ करत होते ना, त्यामुळे एका हातानेच मला काम करावं लागत होतं. तर हे पाहू शकताय तुम्ही, हे बेकरीसुद्धा अवेलेबल असतं, खरं बेकरीचे प्रोडक्ट बरोबर नसतात. आपलं घरी केलेलं कसं बरं वाटते, ते तेल कसलं वापरतात आणि कसं स्वच्छ असतं का नसतं आपल्याला माहीत नसते. त्यामुळे मी वरचेवर पोरांना असं खाऊ बनवूनच ठेवते. आणि तेलात एकदम एक एक घालण्यापेक्षा आपण प्लेटामध्ये असं काढून घ्यायचं, नंतर एकदम घालताना बरं पडते, कारण एक एक घालताना तेल खूप गरम होते आणि त्यात ते थोडे करपले पण जातात. त्यामुळे म्हटलं प्लेटामध्ये एकदम काढून घ्यायचे आणि एकदम टाकल्यावर सुद्धा ते आपोआप सुट्टे होतात. हे पाहू शकताय तुम्ही किती छान कुरकुरीत. आता ह्याला लालसर कलर येईपर्यंत आपण काढायचं नाही. त्याच्याचमध्ये पुन्हा त्याचमध्ये त्याच तेलात थोड्या पुऱ्या आपण भाजून देऊया म्हटलं, कारण ते करायला खूप उशीर लागतं. थोडेफार पुऱ्या करून दिल्या पोरांना खायला. आणि आमचे साहेब पण खात बसले. बघा हे कसे नंतर कुरकुरीत झालेले आहेत. इथं पुऱ्या पण थोडे काढून झालेले आहेत आणि त्याच्या पुरी सगळी काढून घेतलीत मी. नंतर बघा शाईचं हे बॅटर तयार होतं, खरं आता मी शाई काढणार नव्हते, नंतर काढायचं. पुन्हा राहिलेले आपले हे कुरकुरीत खारे शंकरपाळी आपले काढण्यास मी सुरुवात केली. बघा किती कुरकुरीत झालेले आहेत. हे असं करून ठेवले की पोरांना खायला बरं पडतं, चहाबरोबरसुद्धा हे खूप छान लागतं, कारण पोरं कॉलेजमधून आले की काय खाऊ काय खाऊ असं करतात. त्यामुळे हे घरी असले की परदेशी त्यांच्या हातात आले की खाऊ शकतात. नंतर बघा लोणी काढण्यासाठी मी घेतलं, लोणी काढण्यासाठी भांडं घेतलं पातेल्यात, त्यात लोणी काढलं. पुन्हा लोणी 2-3 पाण्याने धुवून घेतले, कारण 2-3 पाण्याने धुवून घेतले की त्याचा वास जातो. त्यानंतर बघा किती छान मस्त लोणी निघालेली. पण मी आत्ता हे तूप कडवणार नाही आहे, कारण आत्ता मला खूप कामं आहेत. हे नुसतं आता काढून ठेवलेले आहे मी. हे आता हे ताक निघालेलं आहे, ताक पण खूप छान आहे. ग्राइंडर मशीन पाण्यात धुवून स्वच्छ पुसून वाळवून त्याला ठेवावं लागतं, कारण इलेक्ट्रिकल वस्तू आहेत ना. नंतर तेच तेल गार झाल्यानंतर दुसऱ्या डब्यात आपण रोजच्या तेलाच्या वापराच्या डब्यात न ठेवता दुसऱ्या डब्यात ठेवूया. आता कट्टा पुसण्यासाठी सगळं आपण कट्टा मोकळा करूया, कारण कट्ट्यावर सामान भरपूर असले की काही सुचत नाही, काय करायचं काय नाही.
रात्रीची थोडीशी भाजी होती, ती भाजी काढून ठेवली, कारण आपल्याला बायकांना एक सवयच असते की एक थोडी एक वाटीभर भाजी असली तर ते पातेला मोकळं करून आपण रिकामं करून घेतो धुवायला. माझं पण तसंच आहे. नंतर जी राहिलेली वस्तू ती फ्रीजमध्ये ठेवूया म्हटलं आणि भांडी घासायला आपल्या शेगडी वगैरे गॅसच्या काढून घेतल्या आणि जे ताक शिल्लक होतं ना ते ताक म्हटलं आपण एका भांड्यामध्ये काढून ठेवूया. फ्रीजमध्ये ठेवले की लागेल तेव्हा आपल्याला घेता येते ताक. नंतर ते ताक आणि ते लोणी सगळं फ्रीजमध्ये झाकून ठेवलं, कारण मी आता कडवणार नव्हते, त्यामुळं वर ठेवून त्याचा वास येतो आणि त्यामुळे म्हटलं फ्रीजमध्ये ठेवूया. नंतर बघू शकताय तुम्ही बनवलेले मी ते पोरांचं खाऊसुद्धा एका डब्यात भरून ठेवायला बघितलं तर काय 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 शिल्लक होतं, कारण रोजच्या धावपळीत आपल्याला बघता येत नाही की पोरांचं काय खायचं शिल्लक आहे का नाही. तो डबा नको ते काढले आणि रिकामे केले आणि जे खायची वस्तू तेच ठेवले फक्त, आणि बाकीचे ज्या वस्तू होते त्या दुसऱ्या डब्यात काढून ठेवले, कारण कसं होतं छोटे पॅकेट असले की सगळे एकाच डब्यात जातं. नंतर भांडी मांडायला घेतले. भांडी मांडल्यानंतर कारण का भांडी जी जाळी आहे ती भांडी घासायला पाहिजे होती ना, त्यामुळे जाळीतील भांडी पहिला मोकळी करूया म्हटलं. नंतर हे जरा आमच्या खिडकीचा उजेड पडतो इथं, त्यामुळे कॅमेरात व्यवस्थित दिसत नाही, कारण खिडकीच्या घराच्या मागे आमचं ग्राउंडच आहे ना, तर एकदम प्रकाश मोठा येतो, त्यामुळे जरा व्हिडिओ इथं फिसकटलेला दिसेल तुम्हाला. पुन्हा वाकून वाकून कंबर दुखा लागली म्हणून म्हटलं चला आपलं भांडी घासायचं स्टँडच वर घेऊया. पुन्हा म्हटलं वरच्यावर भांडी मांडताना सोपं पडेल, कारण आता पहिल्यासारखी तब्येत म्हणजे साथ देत नाही आपल्याला तब्येत, त्यामुळं सारखी कंबर दुखत राहते. हे आपले डबे एकत्र ठेवले की सकाळी गडबडीच्या टायमाला आपण लवकर हातात गावतात, त्यामुळे डबे पॅक करून ठेवायचे. नंतर म्हणलं चला कट्टा आवरायला घेऊया. कट्ट्यावर पसारा दिसला की खरंच काही सुचत नाही. जी डाळ भिजवलेली ते आता करायची नव्हती म्हणून डाळ स्वच्छ धुवून त्याला फ्रीजमध्ये काढून ठेवले, नंतर करता येते, कारण आता कोण जेवणार नव्हतं आणि आता करून काय उपयोग नाही, संध्याकाळी करता येईल. फ्रीजमध्ये ठेवले की त्याला काही होत नाही. पुन्हा म्हणलं पहिला कट्टा पुसून घ्या, कट्टा पुसल्याशिवाय मला काही सुचत नव्हतं. तुम्ही पण माझ्यासारखेच आहात का? कट्टा पुसल्याशिवाय खरंच काही सुचत नाही मला, कारण शेगडी घासून घेतली जरा, कारण पुऱ्या वगैरे केलता त्यामुळे तेलाचं डाग जास्त पडले, तेल पडल्यामुळे डाग जास्त पडतो, त्यामुळे जरा साबण आणि चोथा घेऊन त्याला घासून काढलं आणि पाण्याने स्वच्छ धुवून काढले, कारण जरा चोथ्यानं जे डाग असतात ना करपलेले ते निघतात, त्यामुळे चोथा घेऊन घासले मी.
आणि असं मी आपल्या बेसनमध्ये घेऊनच शेगडी धुते, पुसत वगैरे काय नाही, डायरेक्ट धुवून काढते. कारण धुतल्याने जसं आपण स्टीलची भांडी कायम धुतो त्यामुळे स्वच्छ निघतं, तसंच आहे शेगडीसुद्धा. नुसतं पुसून काही निघत नसतं. त्यामुळे म्हटलं कट्टा पण आपलं घासून, म्हणजे कसं हे रोजचं मी आठवड्यातून एकदा तर वरचे हे स्टाईल फरशी आहेत ना आपले किचनच्या वरचे, ते घासूनच घेते. रेग्युलर काय नुसतं पुसूनच घेते. नंतर जरा साबण लावून असं घासून घेतले की तेलकटपणा जातो. नंतर हे कसं आहे, वरच्यावर स्वच्छ केलं तर एकदम आपल्याला लोड होत नाही. आपण काय करतो, कधी तर करतो ना, त्यामुळे एकदम आपल्याला लोड होतो. माझं तसं नसते, आठवड्यातून एकदा दोनदा तर मी हे सगळं वरचं धुवून काढते. धुवून काढले की आपल्याला खरंच खूप भारी वाटतं. चिकटपणा वगैरे सगळा आपला तो किचन कट्टावरचा निघून जातो आणि शेगडीचा पण निघून जातो. ह्यामुळे काय होतं ना, शेगडी वरच्यावर धुतली की झुरळं वगैरे चिकटपणा वगैरे काहीच राहत नाही. कारण वासाने आणि चिकटपणाने झुरळं किडे वगैरे होण्याची शक्यता जास्त असते. त्यामुळे मी कसं पाणी टाकूनच धुवून घेते वरच्यावर. नंतर बघा बेसन वगैरे, बेसनसुद्धा स्टीलचा असतो ना आपल्या, त्यामुळे बेसन वगैरे पण चोथ्याने घासून घ्यायचं वरच्यावर. बेसन तर रोजच धुतो मी, वरच्यावर नाही, कारण स्टीलचं असल्यामुळे रोज. आणि हे बघा चावीचं तोंडसुद्धा ते निघतं, कारण काय होते आपल्या बॅरेलमध्ये जो कचरा अडकलेला असतो ते पाईपेतून ह्या तोंडाला बसलेलं असतं, त्यामुळे पाणी बारीक आलेलं असते. मी वरच्यावर जरा काढून स्वच्छ करून ते लावत असते चावीला. आणि कसं आहे, हे फरशी आपण स्वच्छ पाण्याने धुवून घेतलं तर खरंच चिकटपणा ह्याचा राहत नाही. मी किती जणांचं तर किचनमध्ये बघितलेलं आहे, खूप चिकटपणा असतो, त्यामुळे मला चिकटपणा चालतच नाही आणि आवडत पण नाही. ही जाळी तुम्ही स्टीलची आहे का तुमची प्लास्टिकची आहे सांगा, माझी तर स्टीलची आहे. आणि ती जाळीसुद्धा काढून स्वच्छ धुवून घेत जावा, कारण जे ते नाही काढले की चिकटपणा तसाच राहतो आणि वास येतो बेसनमधून. त्यामुळे ही जाळी पण काढून धुत जावा तुम्ही वरच्यावर, कारण जाळीला कसं चिकटपणा तसं राहिले की पाणीसुद्धा खाली जात नाही जाळीमधून, त्यामुळे वरच्यावर जाळी पण काढून धुत जावा. आणि हे बघा मी तो चोथासुद्धा पाण्यानं धुवून ठेवतो, कारण आपली घासणीसुद्धा तसंच ठेवले की त्या घासणीचासुद्धा घाण वास येतो, त्यामुळे ते पण पाण्याखाली धुवून ठेवत जावा. मी तर ठेवतेच. हे बघा नंतर हे चॉपरने आपलं सगळं पाणी काढून घेतलं. चॉपरने पाणी काढून घेतले की नंतर वाळ्या कापडाने आपली अशी शेगडी पुसून घ्यायची, जेणेकरून पाण्याचे वगैरे डाग पडत नाहीत.
त्याच कपड्याने वरचे सगळे फरशी पण पुसून घ्यायचे, त्याला पण पाण्याचे डाग वगैरे असतात. कुठं तर चुकून तेलकटपणा वगैरे राहिला की तो पण निघून जातो. आणि त्याच कपड्याने सगळं मी सगळंच पुसून घेते. भांडीचा रॅक, शेगडी, पुन्हा फरशी वगैरे ते मऊ कापडाने पुसून असं पिळून वगैरे त्याच कपड्याने सगळं पुसून घेते. पुन्हा आपला भांड्याचा कपाट, कारण आमच्या इथं तर कसं आहे खूप धूर येतो. धुळा म्हणजे काय बोलायचं काम नाही, एवढं धुरळा येतो. त्यामुळे सारखं हे भांड्याचे कपाट डेली पुसून घ्यावे लागतात आम्हाला. त्यामुळे सारखं पुसून घेते मी हे. भांडी मांडायच्या अगोदर हे सगळं पुसून घ्यायचं. डबा वगैरे सारून, एक डबा माझा मोकळा आहे कारण दळप करायचा आहे, निवडून ठेवले खरं दळून आणायचं आहे, त्यामुळे तिथे एक डबा मोकळाच आहे माझा. नंतर बघा खिडक्या वगैरे, आपण स्वयंपाक केलेले खिडक्या वगैरे ते पण मगाशी मी घासून घेतले, कारण आपल्या माझ्या शेगडीच्या वरच ती खिडकी असल्यामुळे सगळं केलेलं वगैरे आमटीचे फोडणीचं वगैरे सगळं ते उडून जातो ना, त्यामुळे ही रॅकसुद्धा मी कापडानं पुसून घेते. याला मी आठवड्यातून 15 दिवसातून एकदा मी रॅक काढून धुवून घेते. छोटा रॅक आहे त्यामुळे काही वाटत नाही. नंतर त्याच कपड्याने फ्रीज वगैरे पुसून घेते मी आणि माझी मुलगीसुद्धा. मुलगीला पण ती सवय माझ्या. सुट्टीचा दिवस असले की माझं हे रुटीन असते आणि एरवी माझी मुलगी करते. आता थोडं कॉलेजला सुट्टी आहे म्हणून, आणि कॉलेज असलं नसलं तरी पण तिचं पण हेच काम चालू असते. मी शॉपवर जेव्हा जाते तेव्हा सकाळची माझी धावपळ तुम्हाला मी ते व्हिडिओ टाकलेलाच आहे, पण जेव्हा मला सुट्टी असते तेव्हाही माझी कामं अशी असतात, सगळं पुसून वगैरे घ्यावं लागते मला, कारण किडं मुंगी वगैरे पण कळते आपल्याला, जाळी वगैरे पण कळते ना कुठं झाले कुठं काही नाही. हे बघा, हे मागची स्वयंपाकाच्या रूमची खिडकी तुम्हाला मी मगाशी सांगितलं होतं ना, एवढा उजेड पडतो ना तिथे. तर हे मी ग्राइंडर मशीन स्वच्छ ते वाळलेलं आहे, त्याला आणि पॅक करून ठेवत आहे, कारण ते रेग्युलर न लागणारी वस्तू आहे, लागली तर काढायची. भांड्याची जाळी वगैरे भांडी वगैरे सगळं बाहेर नेऊन ठेवले. नंतर म्हटलं चला लोटून काढूया. लोटून काढून फरशी पुसून घ्यायची आहे. लोटून काढताना सुद्धा बघितलं कुठं जाळी आहे कुठं नाही. पांढरी फरशी असल्यामुळे लगेच घाण होतं पांढऱ्या फरशा, त्यामुळे सांदी कोपरं सगळं एकदम लोटून काढून आपलं पहिला हे भाजी वगैरे निवडलेले ते पहिला सुपलीत भरून घेतलं.
कारण ते जर बाहेर न्यायचं म्हटलं तर ते पूर्ण घरभर होतं, म्हणून पहिला ते सुपलीत भरून घेतलं आणि एकदा हात मारून घेतला झाडूचा, कारण पांढरी फरशी असल्यामुळे सारखं त्याला लोटावं लागते, झाडावं लागते. एक जाळीसुद्धा उडून आली की त्याच्यावर दिसतं, त्यामुळे सारखं लोटावं लागते. नंतर म्हटलं किचनचा समोरचा बेस तो सुद्धा लोटून घेतला. तिकडं बेडरूममध्ये भावेश झोपलेला होता. किचन लोटता लोटता बेस लोटला, रूम लोटली, पुन्हा हॉलपर्यंत लोटत गेले. नंतर म्हटलं फरशी पुसून घेऊया. फरशी पुसताना मी कुठली लिक्विड वापरते बघितलं तुम्ही. तुम्ही कुठले लिक्विड वापरता कमेंट करून सांगा मला. मी तर सनी हे लिक्विड वापरते, खूप छान त्याचा वास पण येतो आणि त्यानं फरशी वगैरे खूप छान निघते, त्यामुळे मी सनी लिक्विड वापरते. तुम्ही कुठले वापरता नक्की कमेंट करून सांगा. आणि हे बघा, मी फरशी पुसायचं पासला वापरते, तुम्ही कसलं वापरताय कमेंट करून सांगा. हे खूप वर्ष, 3-4 वर्ष झालं मॉप माझ्याकडं आहे. फक्त याचा दांडाच खराब होतो, नाही तर मॉप खराबच होत नाही खालचं भांडं. हे बघा, पांढरी फरशी असल्यामुळे सारखं ह्याला 3-4 वेळा तर पुसून घ्यावं लागते. बाथरूमच्या इथे पाय वगैरे उठलेले असते, त्यामुळे बाथरूमच्या इथं पण सगळं स्वच्छ हे पुसून घ्यावं लागते सारखं. डेली रुटीन आहे आमचं, आजचंच नाही आहे. नंतर भांड्याचा राडा बघू शकता तुम्ही, भांडे किती पडलेले. भांडे घासायचे म्हणजे जीवावर येते, खरं काय करायचं, आज थोडे जास्त पदार्थ केले त्यामुळे जास्त भांडे पडलेले आहेत. ते म्हटलं भांडे घासून घ्यावे, भांडे घासून घेतले. नंतर ते माप धुवून ठेवायचं म्हटलं, कारण ते त्याचा पण वास येतो तसंच ठेवलं की ते माप धुवून ठेवायचं म्हणजे भांडी साईडला ठेवूया. माप धुवून घेतला आणि त्याला नंतर ते धुवून स्वच्छ वाळत घातले की त्याचा पण वास येत नाही. नंतर बघता बघता चावीला पाणी आलं. आमच्या इकडे एक आठ दिवस पाणी येते चावीचं, तुमच्याकडे कधी येते सांगा. आमच्याकडे तर खूप पाण्याचा प्रॉब्लेम असतो. म्हटलं तसंच आपले प्यायचे भांडे धुवून घ्यावे. भांडे धुवून घेतले की कसं रोजच्या रोज भांडे धुवून घेतले की प्यायच्या पाण्याचे तर पाणी पिऊ वाटते, नाहीतर काही पाणी पिऊ वाटत नाही. नंतर भांडी धुवून घेतले, सगळं आपले बाजूला काढून ठेवले. नंतर चला म्हटलं आमच्या इकडे एका दिवसच पाणी येते, झाडांना थोडं पाणी घालूया, कारण समोर तर झाडांना पाणी घातलेलं, खरं इकडच्या झाडांना पाणी घालणं होत नाही. म्हटलं चला थोडं झाडांना पाणी घालूया. संध्याकाळी चावीला पाणी आलं. चावीला पाणी आले की काम करायला खूप खरंच खूप भारी वाटतं. आणि जिथं भांडी घासतो तिथं थोडं खराटा मारावाच लागतो, कारण तेलकटपणा वगैरे राहिलेला असतो ना, त्यामुळे तिथं खराटा मारले बरं वाटतं. नंतर हे बघा, हे आमच्या मागचं भांडी धुणं करायचं जागा. ही झाडं बघा. ही वॉशिंग मशीन आहे, तर मी जास्त याचा उपयोग करत नाही, कारण मशीनमधले कपडे मला जास्त आवडत नाही, ते निघत नाहीत ना, त्यामुळे. हे बघा, किचन आवरलं किती छान वाटतं. माझं किचन बघू शकता तुम्ही. कायम असं किचन माझं स्वच्छच असतं. फक्त आठवड्यातनं मी एकदा दोनदा वरचे स्टाईल धुवून काढते. हे बघा, लांबून किती छान दिसतं किचन. इथं डबा एक मोकळा आहे, डब्याची जागा मोकळी आहे. नंतर तेच दळप करण्यासाठी थोडं दळप केलं, पुन्हा चहा केला. चहा करतानाच म्हटलं तूप जरा कडवायला ठेवूया. साहेबांनी आमच्या 2 कप चहा करून ठेवलेलं होतं. हे बघा, संध्याकाळचे 6:30 वाजून गेलेले होते. तर थोडं आपलं तूप कडवण्यासाठी ठेवलं. किती पण उशीर होऊ दे, किती पण सकाळ होऊ दे, आपल्या बायकांची कामं काही संपत नसतात. भांडी मांडायची होते अजून, नंतर तूपसुद्धा कडवायचं होतं. तर हळूच बघा, आमचे साहेब मला थोडीफार मदत करत होते. ते ओरडतील म्हणून चोरून मी व्हिडिओ केला. ते म्हणले तू आवर, मी तिकडचं, मी इकडचं थोडे कपडे व्हिडिओ करून घेतो, कारण त्यांना पण सकाळपासून बघतात ना किती काम करत होते, तर त्यांना पण खूप जरा वाईट वाटलं. म्हणले मी जरा मदत करतो म्हणून ते करायला बसले. तर बघा, हे तूप कडवलं, लोणी किती होते आणि आता तूप किती झालं बघू शकताय तुम्ही. आणि असंच होतं. आणि फायनली हे तूप तयार झालं. ह्याला गार झाले की डब्यात भरून ठेवायचं. पण तयार झालेलं आहे. आणि हे बघा, माझा किचन कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. बाहेर अंधार पण पडला. व्हिडिओ करता करता चेहरा बघू शकताय माझा कसा झाला. मी आत्ता आपल्या कॅमेऱ्यामध्ये चेहरा बघितला. तर आजचा व्लॉग कसा वाटला नक्की कमेंट करा आणि शेअर करा आणि नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. चला बाय, धन्यवाद.